सांगू ना, मग विलंब नको भोजनासाठी. भोजन देणार असेल तर सांग, नाही तर नाही म्हणून सांग. पण तुझं सत्व गेलं म्हणून समजूता येतो मी.
नाही बाबा, बाबा मी पहिल्यांदा सांगितलं, ही सांगू ना एक वचनी एक जबानी आहे. वचन दिलंय बाबा तुम्हाला, वचनाला बट्टा लागू देणार नाही. सांगू ना, माझ्या बाळाचं मांस तुम्हाला खायचंय ना?
हो
देणार बाबा, पण माझं बाळ शाळेमध्ये गेलेलं आहे. माझ्या बाळाला मी आवाज देते बाबा, माझ्या बाळाला मी बोलावून घेते.
ठीक आहे, घ्या बोलून.
बसा बाबा. सांगू ना बाई ना, दह्या साखरेची वाटी हातामध्ये घेतली. सांगू ना बाई तुळशी वृंदावनाजवळ आली, बाळाला आवाज देऊ लागली. ये रे ये रे तुझी लया बाळा, ये रे ये रे तुझी लया बाळा, कोणी एक बाबाजी वाड्यामध्ये आला, कोणी एक बाबाजी वाड्यामध्ये आला. चिल्या, कोणी एक बाबा आपल्या वाड्यामध्ये आला. ये चिलिया ये, अरे धावत ये पळत ये बाळा. मास्तराची आज्ञा बाळाने घेतली, मास्तराची आज्ञा बाळाने घेतली. बाळा दुडदुड धावत आला, दुडदुड धावत आला रे, आला रे. बाळा दुडदुड धावत आला, बाळा दुडदुड धावत आला रे.
आई तुला रडायला काय झालं?
चिल्या बाळा, चिल्या बाळा,
अरे असं काय घडलं? असं कोणतं संकट माझ्या आईवरती आलंय? आज आई रडायला लागले. आई झालं काय आई तुला मला सांग तरी.
चिल्या, कसं सांगू बाळा रे तुला, कसं सांगू रे माझ्या राजा.
अगं आई, मी शाळामध्ये शिकत असताना गुरुजीने मला आवाज दिला. अगं आई, तुझा आवाज मी ऐकला, गुरुजीची आज्ञा घेतली आणि ताबडतोब लगेच आलो. आई, अगं आई, आतापर्यंत तुम्हाला एवढ्या तातडीनं बोलवलं नव्हतं आणि आज तू जवळ येऊन मला आवाज दिला. आई, नेमकं झालं तरी काय आई?
आई,
अरे कोणी बाबाजी आपल्या वाड्यामध्ये आला.
बाबाजी वाड्यावरती आला. अगं मग त्याला दानधर्म देऊन वाटी लावायचं असतं आई.
नाही चिल्या, नाही चिल्या बाळा,
आई
आज आज तुला या आईच्या हाताने मरावं लागेल. मरायला तयार हो चिल्या, तू मरायला तयार हो.
आई, मी तुझ्या पाया पडतो आई, मला मारू नको आई. अगं आई, असं काय गुन्हा केला आई मी तुझा? कशामुळे मारणार आई तू मला? अगं आई, मला साधी ठेच कधी लागली तर दुप्पट वेदना तुला होत होती आई, आणि आज तू मला अचानक मारायला निघाली आई. असं घडलं तरी काय आई मला मारण्यासारखं?
चिल्या, चिल्या तुला मरावं लागेल चिल्या.
नको आई, मी तुझ्या पाया पडतो आई, मला मारू नको आई. तुला वाटत असेल ना मी नेहमी खोड्या करतो, गावातले भांडणं घरी आणतो, पण आई आता याच्या पुढे मी अजिबात खोड्या करणार नाही आई, पण मला मारू नको आई, मी तुझ्या पाया पडतो आई, मला मारू नको.
चिल्या, अरे कोणत्या आईला, कोणत्या आईला तिच्या पोटच्या गोळ्याला मारू वाटेल का? नाही नाही बाळा, नाही मारू वाटत लाडक्या चिल्या.
आई मला मारू नको आई, मी तुझ्या पाया पडतो आई. मी अजिबात कुणाचे भांडण सुद्धा घरामध्ये आणणार नाही आई. तुला कशाच गोष्टीची मी त्रास देणार नाही, पण फक्त मला मारू नको आई, मला मारू नको.
नको ग नको आई, मारू नको मला. नको ग नको आई, मारू नको मला. नको ग नको आई, मारू नको मला.
नको ग नको आई, मारू नको मला.
काय तुझा मी अन्याय केला,
काय तुझा मी अन्याय केला, काय तुझा मी अन्याय केला, काय तुझा मी अन्याय केला. दूधशाही मी मागायचो नाही,
दूधशाही मी मागायचो नाही,
दूधशाही
मी मागायचो नाही,
दूधशाही मी मागायचो नाही,
कुणाचं भांडण मी आणायचो नाही,
कुणाचं भांडण मी आणायचो नाही,
कुणाची भांडण मी आणायचो नाही,
कुणाचं भांडण मी आणायचो नाही.
आई शाळेला जाईल,
रोनाई शाळेला जाईन
रोनाई शाळेला जाईल,
रोनाई शाळेत जाईन.
चिल्या बाळा,
नको आई, मला मारू नको, मी तुझ्या पाया पडतो आई, मला मारू नको.
अगं आई, आतापर्यंत मी बघितलं माझ्या आपल्या राजवाड्यावरती माझी कशाचीच फिकीर तू ठेवली नाही आई. अगं मला जे लागेल ते तू ताबडतोब आणून दिला आई, नाच अचानक माझ्यावरती घाव घालतेस आई. अगं आई, मला जरशी की एखादी गोष्टीची करा एका गोष्टीची साधी आठवण कधी आणली आई, पाच मिनिटाच्या अगोदर ती गोष्ट मला हजर असायची आई. अगं आई, वाटेल ते मला दिला आई, तू असं काय नाही दिलं आई मला. आज अचानक मारायला निघाली आई तू, असं झालं तरी काय आई, मला सांग आई, असं झालं तरी काय?
अरे कोणी बाबा आपल्या वाड्यामध्ये आला, त्याने या तुझ्या आईचं वचन घेतलं, वचनामध्ये मला गुंतवलं. बाळा, तुझा मांस त्या बाबाजीला खायचंय, त्याला बारा पिढ्याचा रोग झाला. तुझा मांस जर कधी त्यांनी खाल्ला त्याचा रोग बरा होईल आणि तो माझा सत्व राखून निघून जाईल, नाहीतर माझा सत्व घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
नाही आई.
बाळा, तुझ्या आईचा सत्व जाईल लाडक्या.
आई, अगं आई, आतापर्यंत मला लहानसं मोठं केलं आई, मांडीचा पाळणा केला, नेत्राचे दिवे केले, तर हाताच्या फोडासारखं मला जपलं आई. अगं आई, आपल्या दारात पडून कोणी कधी भिकारी आला आई तर तू त्याला खाली हातानं पाठवलं नाही आई. अरे भुकेल्याची भूक जाणवली तू, ताणवल्याला अन्न पाणी पुरवले आई तू, आणि आज तुझ्यावरती एवढं संकट आलं आणि तुझा आज चिल्या तुझ्या काहीच कामाचा पडणार नाही आई. अगं आई, लहानपणापासून तुम्हाला गोष्टी शिकवल्या, रामाच्या कृष्णासारख्या शूरवीरांच्या मला गोष्टी शिकवल्या आई तू. ती गोष्ट मला अजून लक्षात आहे आई. त्या दशरथाची गोष्ट आई तू सांगत होती, दशरथाने सांगितलंय प्राण जाय पर वचन ना जाय. आई, या वीरांच्या गोष्टी मला शिकवल्या आई. अगं आई, आज शाळेमध्ये मी ज्यावेळेस शिकत असताना गुरुजींनी मला प्रश्न विचारला, आई चिल्या सांग म्हणे या जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं स्थान कुणाचं? अगं आई, बिनधास्तपणे मी उत्तर दिलं, गुरुजीला सांगितलं, गुरुजी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं स्थान असतं ते आईचं. अगं आई, जर का तूच नसतीस तर मी या ठिकाणी आलो नसतो आई. ज्यावेळेस आपण जन्माला येतो आई, सगळ्यात अगोदर दर्शन होतं ते स्वतःच्या आईचं. त्या आईनं जन्माला घालताना किती वेदना किती त्रास जाणवल्या त्या आईलाच माहिती. एवढं सुद्धा सांगितलं गुरुजीला मी, माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठं स्थान आहे ते म्हणजे माझ्या आईचं. आणि आई, आज तुझ्यावरती संकट आलंय, कोणता बाबाजीला माझं मांस खायचंय, त्याने जर का माझं मांस खाल्लं तर त्याचा बारा पिढ्याचा रोग नाहीसा होणार नाही.
हो बाळा.
अगं आई, एकच जन्म काय येणारे सात जन्म का जर का मला तुझ्यासाठी स्वाधीन व्हायला लागलेत नाही तरी पण हा चिल्या हसते हसते कुर्बान होईल. एक काम कराई, तू म्हणतेस ना त्या साधूला बारा पिढ्याचा रोग होईल, माझ्या मांसाने जर का त्याचा रोग नीट होत असेल आई, हा चिल्या मारायला तयार आहे आई. मार आई मला मार.
आई, मी माझा जीव जाऊ दिला आई, पण तुझ्या वचनाला बट्टा लागू देणार नाही आई. जोवर हा चिल्या जिवंत आहे ना आई, तोवर तुझ्या अंगावर खरंच सुद्धा येऊ देणार नाही आई, आणि तुझं सत्व तर मुळीच जाऊ देणार नाही आई. बिंदासपणे आई, मनात कुठलाच संकोच आणू नको आई.
चिल्या,
खा आई मला, माझं मांस त्याला खाऊ घाल आई.
किती हुशार ग बाई माझा बाळ, किती ज्ञानी आहे माझ्या राजा. अरे हात उचलत नाही तुला मारण्यासाठी. कसं मारू बाळा मी तुला, कसं मारू चिल्या?
काही विचार करू नको आई. अगं आतापर्यंत तू कुणाचं सत्व जाऊ दिलं नाही आई, आतापर्यंत तू तुझं सत्व जाऊ दिलं नाही आणि माझ्यामुळे तुझं सत्व मुळीच जाऊ देणार नाही आई. काही विचार नको करू आई. मार आई मला मार,
चिल्या, मी महादेवाची पूजा करून येते.
काही हरकत नाही आई. चला.